Kashinathji Date.
अध्यक्ष महोदय, नियम दोनशे त्र्याण्णवच्या संयुक्त प्रस्तावावर या ठिकाणी मी बोलण्यासाठी उभा आहे. शेतकऱ्याला आपण प्रोत्साहनपर एवढं या ठिकाणी योजना देत असताना, शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेत असताना मला सरकारच्या अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून निदर निदर्शनास आणायचे की मी ऐकलंय की उद्या आझाद मैदानावर त्या ठिकाणी राज्यातले सगळे फुल उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. मार्केटमध्ये प्लास्टिकच्या फुलांची निर्मिती एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेली आहे आणि एवढा प्लास्टिक फुलाचा वापर वाढलेला आहे की शेतामध्ये कृषी कृषी शेतकऱ्यांनी पिकवलेली जी नैसर्गिक फुलं आहेत त्या फुलांची बाजार त्या त्या फुलांची बाजारपेठ देखील त्या ठिकाणी गेलेली आहे. आणि म्हणून मला आपल्याला सरकारला विनंती करायची की उद्या आझाद मैदानावर शेतकऱ्यांचं होणारं जे आंदोलन आहे, खऱ्या अर्थानं आपण शेतकऱ्यांचे हिताचे निर्णय घेत असेल तर त्या प्लास्टिक फुलाच्या निर्मितीच्या संदर्भामध्ये देखील शासनानं उद्या तातडीने निर्णय घेऊन त्या प्रकारची मी शासनाला विनंती करतो आणि आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी अध्यक्ष महोदय आपले धन्यवाद मानून थांबतो. जय हिंद.
बापूसाहेब पठारे.